Tapovan.
Save Tapovan.
म्हण. लाजली आता.
Save trees.
Save trees.
100 जणांचं बलिदान देऊन पण नाशिकमध्ये एकही झाड तोडू देणार नाही. माणसं पेटून उठतील, मी फक्त निमित्त असेन, असा ठणठणीत इशारा सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी दिलेला आहे तपोवन वाचवण्यासाठी. To live your life, please keep trees alive. Save my future. झाडं ओरडू शकत नाहीत, पण त्यांचा लढा आम्ही लढू. झाडं रडत नाही, पण त्यांचं दुःख आम्ही बोलू. शिरसाटे रुख रहे तो भी सस्तो जान, अमृता देवी बिश्नोई, जिन्होंने कई पेड़ अपने बिश्नोई समाज का नेतृत्व करते हुए बचाए थे. नाशिककर आता तरी झाडांच्या सावलीत जपे हरीचे नाम, हेच तर खरे आपले साधुग्राम. हत्यारा विकास नको, तो हरित विकास. रणरणत्या उन्हात माऊलीची सावली, तपोवनाची झाडेच जणू साधूंची आई माऊली. राम भक्तांची एकच हाक, तपोवनांची होऊ देणार नाही राख. कॉन्क्रीटच्या तापामध्ये जीव नको गुदमारू, साधूसाठी आपण थंडगार झाडे लावू. निसर्गाच्या सानिध्यात मन होईल शांत, तेव्हाच तर प्रसन्न होतील आमचे साधू संत. साधूंच्या झोळीत कॉन्क्रीटचा धंदा, नाशिककर ओळखा यांचा खरा फंदा.